अंदमानच्या समुद्रात यंदा लवकर दाखल होणारा पाऊस पुढचाही प्रवास लवकर करत भारताच्या भूमीवर दाखल होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं शनिवारी यासंदर्भातील आनंदवार्ता दिली असून 27 मे रोजी मान्सून केरळमध्ये पोहोचू शकतो. 13 मेपर्यंत दक्षिण अंदमानचा समुद्र, बंगालच्या उपसागराचा आग्नेय भाग आणि निकोबार बेटांपर्यंत मान्सून पोहोचण्याचं पूर्वमानही शनिवारी वर्तवण्यात आलं आहे. केरळमध्ये दाखल होण्याचा सर्वसाधारण दिवस 1 जून आहे. मात्र यंदा मान्सून अंदमानाच्या समुद्रापर्यंतचा प्रवास आधी सुरू झालाय. या पार्श्वभूमीवर मान्सूनचा पुढचा प्रवासही सुरळीत पार पडण्याची शक्यता आहे. केरळमधून देशात मान्सून दाखल होण्याच्या आधी वातावरणात बदल नोंदवला जातो आणि कोरड्या उष्ण वातावरणानंतर पावसाळी वातावरण जाणवू लागते. 1 जूनला मान्सून दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. यामध्ये मान्सून आगमनाच्या तारखा पुढे मागे 7 दिवसांचा कालावधी गृहीत धरला जातो. गेल्या 5 वर्षामध्ये दोन वेळा मान्सून 1 जूनच्या आधी केरळमध्ये दाखल झाला होता. 2024मध्ये 30 मे तर 2022मध्ये 29 मे रोजी मान्सून केरळमध्ये धडकला. 2022मध्ये 27 मे रोजी मान्सून दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, तर 2024मध्ये 31 मे रोजी मान्सून दाखल होण्याचा अंदाज होता. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभाग 2025 पासून वर्तवण्यात येत आहे.